राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक बावीस जुलै ते दिनांक अठ्ठावीस जुलै दरम्यान शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लोळ येथे दिनांक बावीस जुलैपासून शिक्षण सप्ताहाला उत्साहात सुरुवात झाली. दिनांक बावीस जुलै रोजी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस अंतर्गत शिक्षक व विद्यार्थ्यांनी भिंतीपत्रके, शैक्षणिक साहित्य प्रदर्शन, फ्लॅशबोर्डची निर्मिती करून त्याद्वारे अध्ययन व अध्यापनाचा आनंद अनुभवला. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नियोजनानुसार मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवसाचे आयोजन करण्यात येऊन यात गणितीय परिपाठ, निपुण प्रतिज्ञा, गणितज्ञांची माहिती, कथाकथन, कोडी व खेळ याचे आयोजन करण्यात आले. चोवीस जुलै रोजी नियोजनानुसार क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. यात क्रीडा परिपाठ, क्रीडा शपथ, देशी खेळांचे महत्त्व, खेळ व व्यायाम याचा समावेश करण्यात आला. वरील सर्व उपक्रमातील शाळेतील सर्व शिक्षकवृंदांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. शाळेचे मुख्याध्यापक जितेंद्र संतोष माळी यांनी वेळोवेळी शिक्षकांना मार्गदर्शन केले.